रामराम मंडळी, काय हालचाल? मी अविनाश चौरे मराठी कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. नवीन योजना, नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी पूर्णपणे हा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी आहे, जे शेती करतात किंवा शेती करण्याचं बघत आहेत आणि शेती करण्यासाठी तुम्हाला यंत्र आणि अवजारांची गरज पडते. म्हणजे काढणी असेल, खुरपणी असेल, पेरणी असेल किंवा इतर कोणतंही काम असेल, फळबागा लावायच्या आहेत तुम्हाला वेगवेगळ्या यंत्रांची, जसं की हार्वेस्टर असेल, ट्रॉल्या असतील, ट्रॅक्टर असेल किंवा छोट्यात छोटं यंत्र किंवा मोठ्यात मोठ्या यंत्राची या ठिकाणी गरज पडते. कृषीमध्ये वापरल्या जाणाऱ्या यंत्रांसाठी या ठिकाणी कृषी विभाग आणि सरकार या ठिकाणी अर्थसहाय्य देत आहे. या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला कोणत्याही जातीचा असो किंवा कोणत्याही कास्टमधला असो, सगळ्यांना या ठिकाणी अर्थसहाय्य भेटत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी मी तुम्हाला एक PDF दाखवणार आहे, ज्यामध्ये पूर्णपणे रेट लिस्ट लिहिलेली आहे की कोणत्या अवजारासाठी किंवा कोणत्या यंत्रासाठी किती याप्रमाणे अनुदान तुम्हाला भेटणार आहे. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब, एक लाईक आणि एक शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पोहोचेल. चला तर स्टार्ट करूया आत्ताचा व्हिडिओ. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, राज्य krushi yantrikikaran yojana 2025 आहे. यामध्ये तुम्हाला अनुदान भेटणार आहे. आपण सुरू करूया. या ठिकाणी बघा, सारांश काय याचा: कृषी यांत्रिकीकरणास प्रोत्साहन देणे व शेतीमधील ऊर्जेच्या वापराचे प्रमाण 2 किलोवॅट प्रति हेक्टरपर्यंत वाढविणे. म्हणजे त्यांना या कृषी क्षेत्रामध्ये 2 किलोवॅट प्रति हेक्टरपर्यंत ऊर्जेचा वापर करायचा आहे, त्यासाठी ते यांत्रिकीकरणास प्रोत्साहन देत आहे. त्यांचा उद्देश बघा, जेथे शेतीमधील ऊर्जेचा वापर कमी आहे अशा क्षेत्रामध्ये व अल्प अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांपर्यंत कृषी यांत्रिकीकरणाचा लाभ पोहोचविणे, प्रात्यक्षिक व मनुष्यबळ विकासाद्वारे सहभागीदारामध्ये जागरूकता निर्माण करणं. म्हणजे त्यांना जे शेती करतायत किंवा शेतीचा वापर करून या ठिकाणी या वेगवेगळे पिकं घेत आहेत त्यांच्यापर्यंत अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकरी जरी असतील तरी यांत्रिकीकरणाचा त्यांच्यापर्यंत लाभ पोहोचवायचा आहे, यासाठी ते अनुदान देणार आहेत. धोरण काय आहे? कृषी यंत्र अवजारे असतील, कृषीमध्ये वापरण्यात येणारे यंत्र किंवा अवजारे असतील कोणत्याही प्रकारचे, त्यांच्या खरेदीसाठी ते अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. जर ते अवजारे किंवा या ठिकाणी यंत्र तुम्हाला चालवता येत नसेल तर त्याचं प्रशिक्षण देणं, त्याचं प्रात्यक्षिक करून दाखवणं, यासाठी सहभागीदारांना कृषी यांत्रिकीकरणास प्रोत्साहन करीत आहेत. ठीक आहे, तर तुम्हाला यंत्र तर भेटणार आहेत पण अवजारेही भेटणार आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला जर चालवता येत नसेल प्रशिक्षण देणार, प्रात्यक्षिक करून दाखवणार. या ठिकाणी खाली बघूया आपण की लिस्ट दिलेली आहे, अनुदान कोणत्या कोणत्या गोष्टींसाठी भेटणार आहे. या ठिकाणी बघा, ही लिस्ट जी आहे ती छोटी आहे. या ठिकाणी मी तुम्हाला PDF दाखवणार आहे, त्यामध्ये पूर्ण लिस्ट दिलेली आहे. या ठिकाणी बघा, खाली यंत्र दिलेली आहे ज्याच्यासाठी तुम्हाला अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. ट्रॅक्टर असेल, ट्रॅक्टरशी निगडीत पूर्ण यंत्र किंवा त्याच्याशी रिलेटेड इतर कोणताही अवजारे असतील तरी त्याला देणार आहे. पॉवर ट्रिलर दिलेला आहे. या ठिकाणी ट्रॅक्टर असेल, पॉवर ट्रिलर चलित अवजारे असतील त्याच्यासाठी तुम्हाला भेटणार आहे अर्थसहाय्य.
जर तुम्ही बैलाचा वापर करताय तर त्याच्याशी रिलेटेड यंत्र अवजारे, बैलचलित यंत्र अवजारे सुद्धा आहेत, मनुष्यचलित यंत्र अवजारे सुद्धा आहेत याच्यामध्ये. त्यानंतर बघा प्रक्रिया संच असेल तुमचा, काही प्रक्रिया करताय त्यासाठी तुम्हाला इतर अवजारांचा संच लागत असेल तर तोही या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. काढणी पश्चात तंत्रज्ञान म्हणजे काढणी झालेली आहे त्या नंतरचं जे तंत्रज्ञान यूज करणार आहे तुम्ही तर ते सुद्धा तुम्हाला भेटू शकतंय. फळोत्पादन घेत असाल तुम्ही, कोणत्याही प्रकारचं पीक घेताय, फळ घेताय तर त्याचंही यंत्र आणि त्याचं अवजार, काढणी असेल किंवा या ठिकाणी त्यानंतर त्याच्या अधिकार लावणी असेल तर त्याच्याशी रिलेटेड यंत्र अवजार या ठिकाणी फळोत्पादनात भेटून जातात. वैशिष्ट्यपूर्ण यंत्र आणि अवजार या ठिकाणी आहेत, तेही तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे भेटून जातील. स्वयंचलित यंत्र सुद्धा आहेत जे रिमोट कंट्रोलद्वारे चालतात किंवा तुम्ही बाजूला राहून स्वतः चालू करू शकतात. या ठिकाणी बघा, हे या ठिकाणी पूर्ण लिस्ट दिलेली आहे, तुम्हाला PDF दाखवतो लगेच. या ठिकाणी बघा, या ठिकाणी अशा प्रकारची PDF ही कृषी विभाग आणि सरकारकडून जारी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघा प्रमुख घटक दिलेला आहे कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी, ट्रॅक्टर आहे, वेगवेगळ्या प्रकारचे व्हील ड्राईव्ह दिले, 4WD, 2WD, या ठिकाणी HP power आहे 8 ते 20, 20 ते 40 आणि 40 ते 70 पर्यंत. समोर बघूया या ठिकाणी काय दिलेलं आहे. अनुसूचित जाती जमाती असतील, अल्पभूधारक आणि बहुभूधारक शेतकरी असेल, महिला शेतकरी असेल तर तुम्हाला ते जे या ठिकाणी दिलेलं आहे, या ठिकाणी ट्रॅक्टर तुम्ही निवडलेला आहे कोणत्या HP मधलं, कोणत्या व्हील ड्राईव्ह मधलं, त्यासाठी बघा 1 लाख रुपयापर्यंतचं जे अनुदान आहे तुम्हाला भेटणार आहे. आणि जे इतर लाभार्थी आहेत म्हणजे दुसऱ्या कास्टमध्ये जातीमध्ये येत असतील त्यांनाही या ठिकाणी 75,000 भेटणार आहे. यामध्ये बघा प्रकार वेगवेगळे आहे, तुम्ही ज्या प्रकारे तुम्ही अवजारे किंवा यंत्र निवडताय त्या प्रकारे त्याची किंमत राहणार आहे. या ठिकाणी खूप मोठी लिस्ट आहे. या ठिकाणी मी थोडक्यात तुम्हाला अजून सांगतो. पीक संरक्षण अवजारे आहेत, जसं ट्रॅक्टर माउंटेड ऑपरेटर स्प्रेयर असेल तर त्याच्यासाठी 1,25,000 आणि अदर कास्टसाठी 1 लाखापर्यंत. हा जो पॅटर्न आहे तो 50-40चा पॅटर्न आहे, म्हणजे 50% हे अनुसूचित जाती जमाती इतर महिला शेतकऱ्यांसाठी आणि इतर जे कास्टमध्ये येतात त्यांना 40%. या ठिकाणी बघा त्यांचं कारण सुद्धा दिलंय पीक संरक्षण करणारी अवजारे म्हणून. या ठिकाणी बघा वेगवेगळे आहे, कापणी यंत्र आहे, मल्चिंग यंत्र आहे किंवा या ठिकाणी अजून बऱ्याच प्रकारची यंत्र आहेत. Grass and straw residue management cutter आहे किंवा मोठी मोठी मळणी यंत्र येतात, आंतरमशागतीचे अवजारे आहेत, वाहतूक साधने आहेत. या ठिकाणी ही लिस्ट खूप मोठी आहे आणि याला जवळपास 25 लाख रुपयापर्यंतचं तुम्हाला यंत्र आणि अवजारे अवेलेबल करून दिलेली आहेत. म्हणजे 500 रुपयापासून ते 5 लाख 25 लाखापर्यंतचं तुम्ही या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची अवजारे यंत्रे या ठिकाणी अर्थसहाय्यासाठी घेऊ शकतात. तर ही लिस्ट मी तुम्हाला लिंकमध्ये प्रोव्हाइड करून देईल, तुम्ही त्या ठिकाणाहून डाउनलोड करून बघू शकतात.
चला या ठिकाणी बघूया की आपले हे लिस्ट दिलेली आहे, तुम्हाला यासाठी अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. खाली बघा, जर तुम्हाला खरेदी नसेल करायचं तर भाडे तत्वावरील सुविधा केंद्र सुद्धा उपलब्ध आहे, ज्या ठिकाणी तुम्ही भाडे तत्वावरती हे सगळं अवजारे घेऊन येऊ शकतात स्वतः. उच्च तंत्रज्ञान उत्पादन सेवा आणि सुविधा केंद्राची सुद्धा या ठिकाणी स्थापना झालेली आहे. या ठिकाणी बघा पात्रता काय लागणार आहे. या ठिकाणी बघा शेतकऱ्याचा आधार कार्ड असणं आवश्यक आहे, अनिवार्य सुद्धा. या ठिकाणी शेतकऱ्याकडे 7/12चा उतारा पाहिजे आणि 8अ असावा, हे कंपल्सरी असतं शेतकऱ्याकडे. शेतकरी अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीमध्ये असल्यास जातीचा दाखला तुम्हाला आवश्यक आहे. तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट दाखवावं लागणार आहे, जातीचा दाखला SC आणि ST साठी, इतरांना याची गरज नाही. फक्त एकाच अवजारासाठी अनुदान देय राहील, म्हणजेच ट्रॅक्टर किंवा यंत्र अवजार. समजा तुम्ही ट्रॅक्टर घेताय तर ट्रॅक्टरचं या ठिकाणी अवजार घेण्यासाठी तुम्हाला पात्र नसाल, पण तुम्ही जर ट्रॅक्टर ऑलरेडी असेल तुमच्याकडे तर तुम्ही इतर अवजारे घेऊ शकता किंवा या ट्रॅक्टर व्यतिरिक्त तुम्ही इतर अवजारांसाठीही या ठिकाणी अनुदान घेऊ शकता. ठीक आहे, तर या ठिकाणी 5 नंबरला बघा, कुटुंबातील व्यक्तीच्या नावे ट्रॅक्टर असल्यास ट्रॅक्टर चलित अवजारासाठी लाभ मिळण्यास पात्र असेल, परंतु ट्रॅक्टर असल्याचा पुरावा सोबत जोडणे आवश्यक. या ठिकाणी बघा तुमच्याकडे ऑलरेडी ट्रॅक्टर आहे आणि तो घरातील कोणाच्या नावावरती आहे, तर तुम्हाला त्याच्याशी रिलेटेड एखादा अवजार खरेदी करायचा आहे, नांगर खरेदी करायचा आहे किंवा इतर काही असेल तर तुमच्याकडे ट्रॅक्टर आहे त्याचा पुरावा या ठिकाणी जोडा, तुम्हाला त्यासाठी तुम्हाला भेटून जाईल अनुदान त्या एखाद्या अवजारासाठी. जर एखादा घटक किंवा अवजारासाठी लाभ घेतला असल्यास त्याच घटक किंवा अवजारासाठी पुढील 10 वर्ष अर्ज करता येणार नाही, परंतु इतर अवजारासाठी तुम्हाला अर्ज करता येईल. म्हणजे समजा तुम्ही एखादा घटक ऑलरेडी घेतलेला आहे, त्याला अजून 10 वर्ष पूर्ण झालेली नाही, तर डबल त्याच घटकासाठी किंवा त्याच अवजारासाठी तुम्हाला अर्ज करता येत नाही, परंतु इतर कोणता जर घ्यायचा असेल, अजून दुसरा कोणता असेल तर तुम्ही त्यासाठी अर्ज करू शकता. या ठिकाणी ह्या बघा पात्रता एवढी असली पाहिजे तुमची. त्यानंतर बघा आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत. या ठिकाणी आधार कार्ड असणं गरजेचं आहे, 7/12चा उतारा पाहिजे, 8चा दाखला पाहिजे, खरेदी करावयाच्या अवजाराचे कोटेशन व केंद्र शासनाच्या मान्यताप्राप्त तपासणी संस्थेने दिलेला तपासणीचा अहवाल पाहिजे. जर तुम्ही खरेदी करण्यासाठी ज्या ठिकाणी अवजार जाणार आहेत घ्यायला त्या ठिकाणी एक कोटेशन घ्यायचं तुम्हाला, म्हणजे त्याची किंमत असते त्याच्यावरती. केंद्र शासनाच्या या ठिकाणी मान्यताप्राप्त एक तपासणी संस्था असते, ती या ठिकाणी अहवाल देते की तुम्हाला त्याची गरज आहे आणि तुम्हाला अनुदान देण्यात यावं. या ठिकाणी बघा जातीचा दाखला लागेल SC ST कास्टसाठी, स्वयं घोषणापत्र लागणार आहे आणि पूर्वसंमती पत्र सुद्धा लागणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे ही सर्व माहिती आहे. यामध्ये तुम्हाला जे राज्य krushi yantrikikaran yojana 2025 साठी ही सर्व माहिती तुम्ही व्यवस्थित वाचून आणि बघून घ्या.
तर या ठिकाणी बघा, तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. आपले सरकार महाडीबीटी ही जी वेबसाईट आहे, या ठिकाणी शेतकरी योजनेमध्ये राज्य कृषी yantrikikaran yojana आहे, त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. मी ही वेबसाईट तुम्हाला लिंकमध्ये देईल, त्या ठिकाणाहून तुम्ही क्लिक करून या लिंकवरती येऊ शकतात. या ठिकाणी नवीन अर्जदार नोंदणी म्हणून दिलेला आहे, याच्यावरती क्लिक करा आणि दिलेली माहिती तुम्ही भरून टाका. या ठिकाणी नवीन अर्जासाठी तुम्हाला नोंदणी करायची आहे, तुम्ही आधी नोंदणी करून घ्या, नंतर अर्जदार लॉग इन मध्ये जाऊन या राज्य कृषी यांत्रिकीकरण योजनेसाठी तुम्ही अप्लाय करू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही या वेबसाईटवरती येऊन अप्लाय करू शकता. तर मंडळी, पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितलेला असेल, त्यामध्ये जी PDF मी तुम्हाला दाखवलेली आहे त्यामध्ये संपूर्ण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे जे यंत्र असतात किंवा अवजार असतात त्या ठिकाणी तुम्हाला अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. याला जर तुम्ही अजून अप्लाय केले नसेल किंवा ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली नसेल तर मला तशी कमेंट करा की अजूनपर्यंत तुम्हाला या योजनेबद्दल माहीत नव्हते, आता माहीत झालं असेल तर तुम्हाला ऑनलाईन कुठं अप्लाय करायचं आहे तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. या ठिकाणी जर तुम्हाला ती PDF पाहिजे असेल तर त्या PDFची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सेंड करेल. तसेच या ठिकाणी ऑनलाईन अर्ज भरायचा असेल तर त्या अर्जाचीही या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक सेंड करेल. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.